नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ज्ञानांकूर इंग्लिश मिडीयम स्कूल, पेडगाव येथे इफ्तार पार्टीद्वारे सर्वधर्मीयांना एकात्मतेचा संदेश. शकांबरी फाउंडेशनचे अध्यक्ष नागनाथ पानसरे सर यांच्या पुढाकाराने ज्ञानांकूर इंग्लिश मिडीयम स्कूल व ज्युनियर कॉलेज, पेडगाव येथे रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी विविध धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन प्रेम, सौहार्द आणि बंधुत्वाचा संदेश दिला. या कार्यक्रमात विद्यार्थी, शिक्षक आणि विविध समुदायांचे सदस्य सहभागी झाले. सर्व पालकांकडून विद्यार्थ्यांमार्फत विविध प्रकारचे chocolate, snacks, sweets, dry fruits, फळे यांचे वाटप करण्यात आले आणि धर्मसौहार्दाचा संदेश दिला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पानसरे मॅडम तसेच विद्यार्थी प्रतिनिधी कुमार श्रेयश बनकर, कुमार ओम बाबर, कुमार तंझिला शेख यांच्या समवेत सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी देखील खाऊ वाटप केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी मस्जिदमध्ये जाऊन सर्व मुस्लिम बांधवांची भेट घेतली. सदर कार्यक्रमास माननीय श्री इरफान भैया अजमुद्दीन पिरजादे, सरपंच, ग्रामपंचायत पेडगाव, सौ सोनमताई इरफान पिरजादे, ग्रामपंचायत सदस्य पेडगाव, श्री जहागीर भाई शेख, श्री हसन भाई शेख, श्री हुसेन भाई शेख, श्री अकबर अत्तार, श्री नझीम काझी, श्री अकबर काझी, श्री इम्रान काझी, श्री निहाल पिरजादे, डॉक्टर शेख, श्री अमजद भाई शेख, श्री युनुस भाई शेख, मौलाना तसेच इतर सर्व मान्यवरही उपस्थित होते. यावेळी बोलताना नागनाथ पानसरे सर म्हणाले, रमजान आपल्याला संयम, दयाळूपणा आणि एकत्रित राहण्याची शिकवण देतो. या पवित्र महिन्यात विविध समाजातील लोक एकत्र येऊन आनंद साजरा करत असल्याचे पाहून आनंद होतो. कार्यक्रमाची सांगता शांतता, एकता आणि समृद्धीसाठी प्रार्थना करून करण्यात आली. अशा उपक्रमांमुळे समाजात बंधुत्वाची भावना वृद्धिंगत होते आणि सर्वधर्म समभावाचे सुंदर उदाहरण समाजासमोर येते. या कार्यक्रमाने शांतता, एकत्रितपणा आणि धार्मिक सौहार्दाचा संदेश दिला जातो. रमजान हा फक्त एक धर्मापुरता मर्यादित नसून तो आपल्याला प्रेम, दयाळूपणा आणि समाजातील प्रत्येकाला सोबत घेऊन जाण्याची शिकवण देतो. वेगवेगळ्या समुदायातील लोक, विद्यार्थीगण आज येथे एकत्र आले आहेत, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. हा सोहळा तर परस्पर समजुतीचा आणि स्नेहाचा होता. एकत्र आहोत तर मजबूत आहोत. बंधुत्वाचा संदेश. पेडगावकडून प्रेमाचा एक सुंदर सोहळा. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न व्हावा यासाठी आरती गवळी, अपूर्वा कवडे, तमन्ना काझी व सहकारी शिक्षिका या सर्वांनी परिश्रम घेतले व कार्यक्रमात गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीगोंदा प्रतिनिधी बबन हाके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.